इथं आतापर्यंत कोणी पंचनाम्याला आलं नाही किंवा कोणी असं मदत असं काहीच नाही आतापर्यंतचं.
शेतकऱ्यांनी आता सांगा.
ह्याचा वास सुद्धा यालाच त्या सरकारपर्यंत जाईल का वाशाचा? इतकं कुजून गेले भयंकर.
आता हे तुम्हाला शेंगा काढून दाखवतो थोड्या.
आता तलाठी साहेब तर पंचनाम्याला येते ती दोनच पंचनामे करून माघारी जाते ती. तलाट्याचा तर पता सुद्धा नसतो उंडरगावात याचा आमच्या.
हे.
नमस्कार, मी राकेश सूर्यवंशी. आपण पाहताय LokRaja बातमी समतेची. तर मंडळी, आपण बघतोय की महाराष्ट्रभर मराठवाडा असेल, विदर्भ असेल किंवा कोकण असेल, सर्वत्र अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हे तुम्ही माझ्या बाजूला बघू शकता, हे सोयाबीन अगदी पाण्याखाली गेलेलं आहे. तर शेतकऱ्याची परिस्थिती अगदी उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर दिसते आपल्याला. आणि ह्याच परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी, हीच शेतकऱ्याची परिस्थिती नेमकी जाणून घेण्यासाठी, त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी आपण आज आलेलो आहोत लोहारा तालुक्यातील उंडरगाव या गावामध्ये. तर माझ्यासोबत एक शेतकरी आहेत, तरी त्यांच्या भावना, त्यांची नेमकी परिस्थिती काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
निम्म उडीत काढलंय, निम्म ढिगाखाली टाकलंय, इथं झाकून टाकलंय. ह्याला तर काहीच नाही, माझ्या हाजरीसुद्धा निघत नाही ह्याच्यात, इतकं कुजून गेले पावसानं. तरी पण शेतकरीची आशा आहे, काय सरकार देईल का ना. सरकारवर आशा करण्यापेक्षा आपण थोडं ह्याच्यातून काढावं म्हणलं तर ह्याच्यातसुद्धा काय नाही, पार ढीगचक नासून गेला ही. मग अपेक्षा का करावी सरकारनं, तर ह्याची दखल घ्यावी जरा. तर ही पिशवी बी, ही निर्मलची पिशवी मी 2000 रुपयाला 5 किलोची आणली आहे आणि 1900 रुपयाला 24 24चं पोतं आणलं आहे.
हे 900 रुपये पिशवी.
मग GST हे हमी भाव हे काय मिळून ह्याला काय शिल्लक राहिलं आहे? ह्याचं हे खातसुद्धा शिल्लक राहिला नाही, ह्याचा काय शिल्लक राहत नाही ते ह्याची ह्या ढिगाची त्या. आणि 300 रुपयाला बाई हजेरी आहे, गड्याला 600 आहे, मग राहतंय काय शिल्लक खाली? काय जरा याचं जरा सरकारनं दखल घ्यावी. हे उडीद हे अशा अवस्था आहे उडदाची, काय ह्याच्यात काय, याला 2000 रुपयानं क्विंटल कोण खायना आहे. आणि चांगल्या उडदाला तर 4 आणि 5 आहे, ह्याला तर कोण खायला, ह्याला 1000 रुपयानं सुद्धा घेत नाही, ह्याची हाजरीसुद्धा माझी ह्याला पदरात नाही.
एकंदरीत काय परिस्थिती आहे आपल्या शेताची आज?
हे बघा, आता पावसाचं प्रमाण बऱ्यापैकी दरवर्षीपेक्षा जास्त झालेलं आहे आणि नुकसान जे आहे ते दरवर्षी थोडंफार जे साईडला राहत होतं ते सोयाबीन येत होतं चांगलं. आता जवळजवळ 1, 2, 3 अशा शेंगा राहिलेल्या आहेत. जवळपास सर्रास बघायला गेलं तर 1 ते 2 झाडाला शेंगा आपल्याला हार्वेस्टिंगसाठी भेटणार आहे. तर पूर्णतः झाड हे पूर्ण वाया गेलेले आहेत. तर तुम्ही बघू शकताय आता आपल्या सोयाबीनला किती शेंगा आहेत. तर ह्याच्यामध्ये फक्त एक शेंग दिसते, हे बघा. बाकी अख्खं पूर्ण झाड जे आहे ना ते पूर्ण वाया गेलेलं आहे. तर आता सरकार तर म्हणत आहे की शेतकऱ्याच्या पूर्णपणे सोबत आहे, पण इथं आतापर्यंत कोणी पंचनाम्याला आलं नाही किंवा कोणी असं मदत असं काहीच नाही आतापर्यंतचं.
तर आता आपण बघतोय की अशी शेतीची अवस्था झालेली आहे. पाऊस तर वरून चालूच आहे कायम आणि शासन जे आहे किंवा सरकार जे आहे ते आपले कृषीमंत्री, त्यांचं नाव काय मला माहीत नाही, आपण पाहिलंच आहे, त्यांनी रमी खेळले आणि त्यांना त्याच्यामधून त्यांनी डायरेक्ट त्यांना बरखास्त करायचं केलं नाही, ते डायरेक्ट त्यांनी क्रीडामंत्री करून टाकलं त्यांना. तर सरकारचं म्हणजे असं एकदम आपलं दुर्भाग्य आहे शेतकऱ्यांचं की कुठं काय होते ते किंवा काय करायला पाहिजे हे लक्षात घेतलं पाहिजे सरकार. तर मी तुमच्या या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो की सरकारने फक्त शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर होईल तेवढं सहकार्य करावं आणि शेतकऱ्यांना थोडा हात द्यावा अशी एक इच्छा.
उडदाची तर फार वाट लागली आहे. सरकार तर म्हणतंय अनुदान देतो, अनुदान देतो, पंचनामे करतो, आजू तर कोण आलं नाही. उडदाची तर अशी भाबोगत झाली आहे. तुरीची बी वाट लागली आहे, पार पिवळ्या पडून गेल्या, काय सुद्धा राहिलं नाही.
उडीद सगळं कुजून गेलेलं आहे आणि पार काय सुद्धा राहिलं नाही याचं. सगळं पाणी पाऊस येऊन जवळजवळ आता 20 दिवस झालं पाऊस चालू आहे आणि सगळं कुजून काय सुद्धा राहिलं नाही. कसं करायचं शेतकऱ्यांनी आता सांगा.
ह्याचा वास सुद्धा यालाच त्या सरकारपर्यंत जाईल का वाशाचा? इतकं कुजून गेले भयंकर.
आता हे तुम्हाला शेंगा काढून दाखवतो थोड्या.
तलाठी साहेब तर पंचनाम्याला येते ती दोनच पंचनामे करून माघारी जाते ती. तलाट्याचा तर पता सुद्धा नसतो उंडरगावात याचा आमच्या.
हे शेंगाच्या मध्ये हे आहे,
बे बे पार कुजून गेले, ब्यात का आकारच राहिला नाही त्याचा.
का आकारच राहिलं नाही आता. आणि 3000 सुद्धा कोण खाईना झाले आता.
अरे 2-3 तर काय, चांगल्याला 3000, खराबला तर 1000 रुपये राहते काय खाली शिल्लक.
सरकार म्हणते की आम्ही पंचनामे करतो, मदत देतो.
महिना झाला पंचनामे करायला, अजून एक बार एकाच्या बी शेतकऱ्याच्या शेतावर अजून बांधावर कोण आलं नाही इकडं.
पाटी साहेब तर इकडे फिरकत सुद्धा नाही, का करायला काय नाही.
तलाठी गावात येतो, चौकातून माघारी जातोय तलाठी तर. आणि कोण येतंय पंचनाम्याला आणि काय शासन काय असं करणार,
आता सध्या फुल पाऊस चालू आहे, 2 दिवस झालं फुल फुल चालू आहे.
काय राहिलं शिल्लक काहीच नाही.
मीडियावाला शेतात आला पण सरकार काय अजून काही ना झाले.
आत्महत्या तेवढी शिल्लक आहे, बाकी काय शिल्लक नाही आता शेतकऱ्याकडे. ते तर अवस्था काय पाक भानातून गेले आणि सोयाबीनची बी पाण्यातून गेले, सगळं काहीच नाही शिल्लक, काहीच राहिलं नाही आता.